रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खोपोली कर्जत आणि उरण नगरपरिषद कंत्राटी कामगारांचे होणारे आर्थिक शोषण थांबविण्यासाठी कंत्राटी कामगारांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण. खोपोली कर्जत आणि उरण नगरपरिषद कंत्राटी कामगारांचे होणारे आर्थिक शोषण थांबविण्यासाठी कंत्राटी कामगारांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केले. गेले पंधरा ते वीस वर्षापासून नगरपरिषदेमध्ये कंत्राटी सफाई कामगार अतिशय प्रामाणिकपणे शहराची स्वच्छता करतोय. ते स्वतःचा जीव धोक्यात टाकून नगरवासियांचे आरोग्य जपण्याचे अनमोल काम करत आहेत. विशेष म्हणजे कोरोना महामारीच्या वेळी हा कामगार जर कार्यरत नसता तर नागरिकांना जगणे अशक्य झाले असते. तेव्हा हा कामगार स्वच्छता दूत होता. देशभर ताट, चमचे घेऊन घंटानाद करून याच कामगारांना कोरोना योद्धा म्हणून संबोधले जात होते. आज याच कामगारांना कायद्याने बंधनकारक असलेले किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, ई एस आय सी या आरोग्य योजनेचा लाभ दिला जात नाही. या कामगारांचे शोषण करणाऱ्या ठेकेदार कंपनीने कराराचे उल्लंघन केले असेल तर मुख्याधिकारी आणि संबंधित कंपनीवर कारवाई करणे अपेक्षित आहे. जर ही कारवाई मुख्याधिकारी यांनी केली नाही तर या मुख्याधिकाऱ्यावर माननीय आयुक्त तथा संचालक यांचे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आदेशाने जिल्हा प्रशासनाने या मुख्याधिकारी आणि संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे लेखी आदेश दिलेले आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत कंत्राटी सफाई कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती या लढ्याचे कामगार नेते अनिल जाधव, संतोष पवार यांनी माहिती दिली.
हम सब हम सब
अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, कामगार एकजुटीचा हमार यूनियन, अरे हमार यूनियन, जोर जुल्म के टक्कर में,
हमारी संघर्ष हमारा नारा है.
जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
अरे हम सब, अरे हम सब.
मुद्दा नाही, हा सर्व कंत्राटी कामगारांचा मुद्दा आहे ज्याच्यासाठी आपण झगडतोय. आणि आज कित्येक जागा खाली आहेत, सरकारमध्ये पदं भरली जात नाही, रिकाम्या जागा आहेत पण त्या रिक्त जागा भरल्या जात नाही, बेरोजगारी प्रचंड आहे पण कंत्राटामध्ये जे आहेत त्यांना सुद्धा कायम केलं जात नाही. हा प्रचंड मोठा अन्याय सर्व कंत्राटी कामगारांवर आहे आणि आम्ही कायमच कंत्राटी कामगारांच्या न्यायाच्या मुद्द्यावर, लढ्याच्या मुद्द्यावर बरोबर राहिलेले आहोत. आज पण राहू, उद्या पण राहू.
तुम्ही निदान ज्या पातळीवर आहात तेवढी पण पायरी न गाठलेले खूप बांधव अजून आपल्या खाली आहेत, ज्यांच्यासाठी आम्ही झगडतोय. जे वीट भट्ट्यांवर काम करतात, कोळसा भट्ट्यांवर काम करतात, त्यांना तर किमान वेतन मिळतच नाही. त्यांचं किमान वेतन हा सरकारच्या दृष्टीने विचार करण्याचा पण मुद्दा नाही. त्यामुळे त्यांचे तर हाल हाल आहेत, त्यांच्याबरोबर पण आपण झगडतोय.
ताई, हे पैसे कंत्राटदाराला दिले जातात, आम्ही
पण आपण सगळे तरी मिळत म्हणजे हा भ्रष्टाचार पण आहे की कंत्राटदाराला मिळून सुद्धा तुम्हाला जेवढं वेतन मिळालं पाहिजे तेवढं मिळत नाही. काय पाया नाही पडायचं बाबा, पाया पडण्याची आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती लढ्याची आणि मूठ उंचावण्याची संस्कृती आहे. तर आपण झगडत राहू, लढत राहू आणि या मुद्द्यामध्ये सगळ्या युनियन मिळून जो काही लढा एकत्रितपणे लढतायत त्या सगळ्या पायऱ्यांवर आम्ही तुमच्या बरोबर आहोत. फक्त जिद्द सोडायची नाही. लढ्याला लढ्याचा मार्ग असा आहे का एक पायरी चढली, एकदा चढलो का आता बस झालं, मग संतोष भाऊ सांभाळतील, मग पुढारी आहेत त्यांनी बघावं, असं करून जमत नाही. लढ्याचा मार्ग हा परत परत करावा लागेल, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत करावा लागेल. कधी रस्त्यावर झगडावं लागेल, कधी कोर्टात झगडावं लागेल, पण त्या सगळ्या लढ्याचे मार्ग तुम्ही निश्चितच, तुम्हाला संतोष तुमचे नेते सांगतील की पुढच्या पायऱ्या काय आपण लढायच्या आहेत, पण त्या सगळ्यावर जिथे कुठे लागेल तिथे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. कारण न्यायाच्या मुद्द्यावर आणि बाबासाहेबांनी दाखवलेल्या संघर्षाच्या मुद्द्यावर आपण सगळेजण एकत्र राहणार, बरोबर? लढेंगे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संविधानाचा. लढेंगे. ती आणणार, त्यांची मालमत्ता जप्त करणार, असा कायदा आणलाय, त्याच्या विरोधात झगडायला आम्ही आज आलो. तुम्हाला सगळ्यांना पण हे मान्य आहे ना की हा कायदा रद्द झाला पाहिजे? कारण नाहीतर असं आंदोलन करण्याचा अधिकारच आपल्याला राहणार नाही. तुमचं आजचं जे आंदोलन आहे तो आंदोलनाचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. किमान वेतन मिळत नाही, जे पूर्वी काळापासून काम करतात.
त्याचं उत्तर हे सगळ्यांना मिळालं पाहिजे. आपण कंत्राटी कर्मचारी सफाई काम सफाई कामगार आहोत.
माईक खाली झाला.
आपण सफाई कामगार म्हणून काम करतो आणि सफाई कामगार म्हणून काम करत असताना आपण इतरांचं आरोग्य अबाधित राहावं आणि म्हणून स्वतःचं आरोग्य धोक्यात टाकणारे आपण सगळे कर्मचारी. ज्या शहरामध्ये नगर परिषदेची जबाबदारी आहे स्वच्छता हे महत्वाचं काम आणि ते काम खऱ्या अर्थाने करणारा कर्मचारी हा किमान वेतनापासून वंचित आहे. भविष्य निर्वाह निधी त्यांचा पुरेपूर भरला जात नाही. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारा ई एस I सीचं जी योजना आहे त्याचा निधी भरला जात नाही. आणि हे सगळं न भरणाऱ्या ठेकेदारावर कारवाई नाही केली तर या मुख्याधिकाऱ्यांवर आणि लेखापालांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल म्हणून वर्षभरामध्ये तीन शासन परिपत्रक निघाले, तरी सुद्धा नगरपालिकेकडून ठेकेदाराला पूर्ण पैसे दिलेले असताना सुद्धा त्या ठेकेदाराकडून हे दिलं जात नाही. स्वतःवरती कारवाई होईल तरी सुद्धा त्या ठेकेदारावर कारवाई करत नाहीत. नक्की या ठेकेदारांचा आणि मुख्याधिकाऱ्यांचं नक्की संबंध तरी काय, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. उरण नगर परिषदेमध्ये आठ महिन्यापूर्वी दोन महिन्यामध्ये टेंडर असं सांगितलं गेलं आणि
प्रक्रिया पूर्ण होईल. आज वर्क ऑर्डर
सगळी प्रक्रिया पूर्ण झाली तरी वर्क ऑर्डर अजून अडीच महिने झाले तरी दिले जात नाही.
कर्जतमध्ये
टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली, सहा ओपन केलं जात नाही.
महिने झाले बीड
खोपोलीमध्ये चार महिने झाले टेंडर नव्याने दिले आणि टेंडर नव्याने दिलेलं असताना त्यांना जी हजेरी तीस दिवस भरली जाते त्यांना पगार पंधरा दिवसाचा सोळा दिवसाचा दिला जातोय. आणि असं सगळं धुतल्या तांदळासारखं सगळं सत्य असताना मुख्याधिकारी यांचा काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय त्या मागच्या ठेकेदाराला आणि असलेल्या ठेकेदाराला पाठीशी घालत नाहीत असा आरोप आमचा आहे.
आणि लेखापाल
आणि या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी विरोधात हा कंत्राटी कर्मचारी न्याय मागण्यासाठी पोटाचं कळग कुटुंबाचं या मिळणाऱ्या वेतनातून पन्नास टक्के वेतन भरू शकत नाही, असं मरण्यापेक्षा लढून मरू हा निर्धार या ठिकाणी आलेले आहेत.
केलेल्या अन्यायाच्या मिळत असल्यामुळे करून
आमचे नेते अनिल दादा या ठिकाणी आहेत आणि त्यांनी या लढ्याचं पूर्णपणे नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. हा लढा यशस्वी होईपर्यंत आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही. दोन मागण्या आहेत. एक तर चुकीचं काम करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांवर आणि लेखापालांवर कारवाई झाली पाहिजे
जी जे आदेश
संचालकांच्या आहेत त्या आदेशाच्या अंतर्गत, आणि दुसरं ते जर कारवाई करायची नसेल तर तात्काळ आजच्या आज यांना न्याय कसा मिळेल या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी केली पाहिजे.
नाही करा याची तजवीज.
ह्या मागणीसाठी आमरण उपोषण आहे. धन्यवाद.